मित्रांनो, नमस्कार. आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. महाराष्ट्र राज्यातील शासकीय सेवेतून निवृत्त झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळणार नाही अशी सोशल मीडियावर वेगाने पसरत असलेली बातमी नेमकी खरी आहे का? यामागचं वास्तव काय आहे? शासनाचा नवा नियम काय सांगतो आणि नेमकी कोणत्या कर्मचाऱ्यांवर याचा परिणाम होणार आहे, हे आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अलीकडेच काही माध्यमांमध्ये अशी माहिती समोर आली की निवृत्त सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शन बंद होणार आहे किंवा पुढे पेन्शन मिळणार नाही. पण हे विधान पूर्णपणे चुकीचे आहे. प्रत्यक्षात शासनाने पेन्शन बंद केलेली नाही. उलट सरकारने जुन्या पेन्शन योजनेत काही सुधारणा करून नवीन unified pension scheme म्हणजेच यू पी एस लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. ही योजना एक मार्च दोन हजार चोवीस पासून महाराष्ट्रात लागू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर त्यांच्या शेवटच्या पगाराच्या अंदाजे पन्नास टक्के इतकी पेन्शन मिळणार आहे. म्हणजेच पेन्शन बंद नाही, तर ती अधिक नियमानुसार आणि पारदर्शक पद्धतीने दिली जाणार आहे. यापूर्वी नवीन भरती झालेल्या कर्मचाऱ्यांवर नॅशनल पेन्शन सिस्टीम म्हणजेच एन पी एस लागू करण्यात आले होते. मात्र कर्मचाऱ्यांच्या संघटनांनी या योजनेबाबत असमाधान व्यक्त केल्याने केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोघांनीही unified pension scheme हा नवीन पर्याय देण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये जुन्या पेन्शनसारखेच लाभ मिळतील, पण निधी व्यवस्थापन आधुनिक तंत्रावर आधारित असेल. आता पाहूया शासन नियम काय सांगतात. महाराष्ट्र नागरी सेवा पेन्शन नियम एकोणीसशे ब्याऐंशी नुसार नियमित सेवेत किमान दहा वर्षांचा कार्यकाळ पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्याला पेन्शनचा हक्क असतो. मात्र काही परिस्थितींमध्ये पेन्शन रोखली जाऊ शकते, जसे की जर कर्मचारी सेवेतून बडतर्फ झाला असेल, शिस्तभंगाच्या कारवाईत दोषी ठरला असेल किंवा सेवेत अनियमितता आढळली असेल. अशा प्रकारे नियम क्रमांक शंभरनुसार त्या कर्मचाऱ्याला पेन्शन आणि ग्रॅज्युएटी मिळत नाही. त्यामुळे सर्व कर्मचाऱ्यांना पेन्शन बंद झाली असे म्हणणे योग्य नाही. फक्त दोषी किंवा सेवेतून काढण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांवर ही अट लागू होते. शासनाच्या वित्त विभागाने अलीकडेच पेन्शन प्रक्रियेला डिजिटल स्वरूप दिले आहे. महाकोश पेन्शन पोर्टलच्या माध्यमातून पेन्शन प्रकरणे ऑनलाईन तयार केली जात आहेत. तसेच डिजिलॉकर सुविधा वापरून पेन्शनर्सना त्यांचे कागदपत्रे ऑनलाईन मिळू शकतात. त्यामुळे पेन्शन मंजुरीची प्रक्रिया वेगवान, पारदर्शक आणि भ्रष्टाचारमुक्त झाली आहे. ताज्या माहितीनुसार महाराष्ट्र सरकारने ऐंशी वर्षांवरील पेन्शनर्ससाठी पेन्शनमध्ये अतिरिक्त वाढ देण्याचा निर्णय घेतला आहे. या सुधारणा Maharashtra Civil Services Pension Second Amendment Rules two thousand twenty four या अंतर्गत करण्यात आले आहेत. म्हणजेच पेन्शन बंद न करता ती अधिक बळकट केली गेली आहे. निवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांची जुनी पेन्शन सुरू राहील आणि नवीन यू पी एस योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना सुधारित लाभ मिळतील.
मित्रांनो, पेन्शन बंद होणार अशी अफवा काही कारणांनी पसरली आहे. काही कर्मचाऱ्यांना सेवा संपन्नतेपूर्वी कारवाई झाल्याने त्यांचे पेन्शन प्रकरण थांबले, तर काहींच्या नोंदी अद्ययावत नसल्याने त्यांना पेन्शन मिळण्यात उशीर झाला. या अपवादात्मक घटनांमुळे सामान्य लोकांचा गैरसमज झाला. म्हणूनच हे स्पष्टपणे सांगणे आवश्यक आहे की महाराष्ट्र शासनाने पेन्शन रद्द केलेली नाही, तर नियम अधिक शिस्तबद्ध केले आहेत. निवृत्तीच्या अगोदर प्रत्येक कर्मचाऱ्याने आपली सेवा पुस्तिका, नियुक्ती आदेश, पदोन्नती आदेश आणि सेवा कालावधीची माहिती योग्यरित्या तपासावी. तसेच पेन्शनचा अर्ज वेळेत सादर करावा आणि ऑनलाईन प्रक्रिया पूर्ण करावी, कारण अनेकदा कागदपत्रे अपूर्ण असल्याने पेन्शन रोखली जाते. नवीन यूपीएस योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना एकदाची निवड करण्याची संधी दिली गेली आहे. म्हणजेच जुन्या एनपीएसवरून यूपीएसवर जाण्याचा निर्णय कर्मचाऱ्यांना ठराविक वेळेत घ्यावा लागेल. यानंतर ही संधी पुन्हा मिळणार नाही. त्यामुळे सध्याच्या सेवेत असलेल्या सर्व कर्मचाऱ्यांनी आपल्या विभागाच्या प्रशासनाकडे योग्य माहिती घेऊन निर्णय घ्यावा. शेवटी निष्कर्ष असा की महाराष्ट्रात पेन्शन व्यवस्था बंद होत नाही आहे. उलट शासनाने ती अधिक सुधारित, पारदर्शक आणि सुरक्षित करण्याचं पाऊल उचलले आहे. फक्त काही नियमानुसार अटींचे पालन न केल्यास पेन्शन रोखली जाऊ शकते. त्यामुळे अफवांवर विश्वास ठेवू नका, अधिकृत शासन वेबसाईटवरूनच माहिती घ्या. मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर हा व्हिडिओ आपल्या सर्व शासकीय सेवक मित्रांपर्यंत जरूर पोहोचवा. आपण सगळे मिळून अफवांना थांबवूया आणि खरी अचूक माहिती लोकांपर्यंत पोहोचवूया. पुढील व्हिडिओमध्ये आपण युनिफाईड पेन्शन स्कीमची पूर्ण माहिती आणि पेन्शन अर्ज कसा करावा याबद्दल जाणून घेऊ. धन्यवाद.